मित्रांनो, तर तुम्ही एन एम एम एस किंवा नवोदयची तयारी करत असाल तर खास हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर मित्रांनो, आज या दोन्ही गटासाठी जो काही टॉपिक आहे तो आहे सरासरी. तर सरासरी हा घटक या एन एम एम एस किंवा स नवोदयसाठी खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. तर सरासरी म्हणजे काय? तर मित्रांनो, सरासरी म्हणजे काय असतं? तर एक दिलेले जे काही घटक असतील सर्व, तर त्या सर्व घटकांची बेरीज आणि एकूण घटकांनी त्यांना आपल्याला भाग द्यायचा असतो. एक सिंपल जर आपण पाहिलं तर एक समजा असं पकडू आपण की रामला रामला एका परीक्षेमध्ये रामला एका परीक्षेमध्ये सत्तर, साठ, चाळीस, ऐंशी, पन्नास व नव्वद असे गुण मिळाले. तर रामला सरासरी या परीक्षेमध्ये किती गुण मिळाले? तर यासाठी आपल्याला सिंपल काय करायचं आहे, तर हे दिलेले सर्व घटक आहेत त्यांची बेरीज करायची आहे. जसे की सत्तर, साठ, चाळीस, ऐंशी, पन्नास अधिक नव्वद. आणि यासाठी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा हे सहा घ्यायचे. त्यानंतर आपल्याला बेरीज करायची आहे सगळ्यांची. तर बेरीज करत असताना नऊ, पाच, चौदा आणि आठ बावीस, चार सव्वीस, बत्तीस आणि सात तीनशे नव्वद आणि भागिले सहा. तर हा भागाकार करत असताना आपल्याला सहा एके सहा, सहा सहा छत्तीस, खाली उरले आपले पाच, सॉरी तीन उरले. मग आता सहा पंचे तीस, तर आपलं उत्तर आलं पासष्ट. म्हणजे सरासरी त्याला पासष्ट टक्के गुण मिळाले. तर मित्रांनो, सरासरी म्हणजेच काय असतं की एक ॲव्हरेज असतं, की जे काही आपल्याला इंग्लिशमध्ये आपण त्याला ॲव्हरेज म्हणतो, किंवा आता एक मधला भाग म्हणजेच तो झाला आपला सरासरी. आणि यामध्ये जसे की रामला पासष्ट टक्के गुण या परीक्षेमध्ये मिळालेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला सरासरी हे या पद्धतीने आपल्याला काढता येते. पण हे करत असताना आपल्याला एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की यामध्ये आपण जी काही बेरीज करतो, तरी बेरीज करत असताना आपली चुकत आहे का किंवा चुकली आहे का याकडे आपल्याला थोडंसं लक्ष द्यायचं आहे. अशा प्रकारे आपण अनेक उदाहरणं बघू शकतो आणि आपण याच पद्धतीने ते उदाहरणे.